मिलिंद नगर लुंबिनी बौद्ध विहार येथील धम्मा रॅलीचे आयोजन आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा यादरम्यान चालणाऱ्या 3 महिन्याच्या वर्षावासमध्ये आज श्रावण पौर्णिमेनिमित्त धम्म रॅली काढण्यात आली. या धम्म रॅलीचे आयोजन मातोश्री रमाबाई महिला मंडळ, पंचशील स्पोर्टिंग क्लब मिलिंद नगर यांच्यावतीने करण्यात आले होते. यावेळी भिक्खू संघाला सोबत घेऊन धम्म रॅली मिलिंद नगर येथील लुंबिनी बौद्ध विहार ते जुना बस स्टँड नगरपरिषद येथील बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अभिवादन करून धम्म रॅली मूलगंध कुटी विहार राजीव गांधी नगर विहारापर्यंत गेली व येथील भिक्खू संघाचे उपासकांनी रॅलीचे स्वागत केले. या धम्म रॅलीचे मिलिनगरमधील लुंबिनी बौद्ध विहारात समारोप झाला. यावेळी मिलिंदनगरमधील उपासक विजय वानखडे, मधुकरराव मकेश्वर, राजू नितनवरे, प्रफुल मकेश्वर, मनोज गवई, सौरभ गायकवाड, सुनील आठवले, विजय आठवले, सक्षम वानखडे, रमेश तानवले, भारत भाऊ गेडाम खडसे तसेच महिला मंडळ मंगलाबाई वानखडे, लताबाई गवई, मीनाबाई गवई, इंदिराबाई गवई, रेखाबाई वानखडे, कविता नितनवरे, बेबी वानखडे, मीना वानखडे, आशा गवई, आशा वानखडे, रुपाली वानखडे, सविता फुलझेले, सुनंदाबाई गवई, दीक्षा गवई, आशा गायकवाड, श्रुतिका आठवले, मेघा वानखडे व अन्य बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.